बातमी साताऱ्यातून. सातारा जिल्ह्यातल्या पश्चिम घाट परिसर आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसानं जोर धरलाय. यामुळे सह्याद्रीच्या डोंगर कपारीमधून धबधबे ओसंडून वाहू लागलेत. कोयनानगरमधील ओझर्डे धबधबा देखील ओसंडून वाहताना दिसतोय. पाचशे फूट उंचीवरून कोसळणारा धबधबा आणि कोयनेचं पावसाळी निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटक या ठिकाणी येत आहेत.
खूप मस्त आहे, सेफ्टी आहे, वरती जायला शिड्या आहेत, यायला येताना रिटर्न काही अनकम्फर्टेबल वाटण्यासारख्या गोष्टी नाही आहेत. फॅमिली येते, फ्रेंड्स येतात, मस्त आहे.
इथं जर पाहिलं ना तर या ओझर्डे धबधब्यापासून अगदी पाच किलोमीटरच्या अंतरावरती एक नवजा म्हणून असं एक गाव आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस या गावामध्ये पडतो. गाव खूप सुंदर आहे. निसर्गाच्या कुशीत आपण म्हटलं ना अशा पद्धतीचं हे गाव आहे आणि परिसर छान आहे. एकदा नक्की भेट द्या. आणि या ठिकाणी येऊन या जागेची दखल घेतल्याबद्दल जय महाराष्ट्राचे खूप खूप आभार.
तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुहास पाटील यांनी, पाहूयात.
पावसाचा जोर वाढल्याने पश्चिम घाटातील धबधबे ओसंडून व्हायला लागले असून कोयनानगर नवजा येथील धबधबा प्रवाहित झाला असून हा धबधबा पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. जवळपास पाचशे फुटावरून वाहत असलेला हा धबधबा पर्यटकांना नेहमीच पाहण्यासाठी व खुणावत असतो. याचबरोबर या ठिकाणी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांसोबत वन विभागाकडूनही चोख बंदोबस्त ठेवण्यात येत असतो. सुहास पाटील, Jai Maharashtra News, नवजा, कोयनानगर.